अजित पवार गटाचे नेते बाबुराव चांदेरे यांनी मारहाणीवर प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या बदनामीसाठी हा कट रचण्यात आल्याचं चांदेरे म्हणाले. मी त्यांना फक्त बाजूला घ्यायला गेलो, त्या झटापटीमध्ये आम्ही पडलो असं चांदेरे यांनी म्हटलंय. तर चांदेरे यांनी आज म्हाळुंगे पोलीस चौकीला हजेरी लावली.
मी त्यांना फक्त बाजूला घ्यायला गेलो, त्या झटापटीमध्ये आम्ही दोघंही पडलो आणि जमिनीवरचा खडा त्यांच्या डोक्याला लागला. ही वास्तव्य मी नाकारू शकत नाही.
त्या व्हिडिओमध्ये दिसतंय तुम्ही थेट उचलून त्यांना आपटलंय तुम्ही.
अहो, आम्ही दोघंही पडलो, ते नाही आपटलं नाही साहेब, मी त्यांना धरून बाजूला घेत होतो, आमचा तोल गेला, आम्ही दोघंही पडलोय. ते पण पडले तर मी पण पडलोय. तेवढा त्यांनी शॉर्ट करून तुम्हाला दिला असेल जो चांगला दिसेल तेवढा, परंतु तशी परिस्थिती नाही ना. माझा ठेकेदार इथं उपस्थित होता, त्याला विचारा तुम्ही. दादांनी माझ्या मुलाचा संपर्क साधला, मुलाशी ते बोलले आणि 2 तासांनी माझा त्यांचा संपर्क झाला. माझा संपर्क झाल्यानंतर त्यांनी मला समज दिली की बाबूराव, हे इथून पुढे असल्या गोष्टी काही करायच्या नाही आणि एकदम चांगलं मला त्यांनी समज दिली. जर वेळ आली तर तुला मी पक्षातून बंडतर्फ करून टाकील काय, इतक्यापर्यंत मला त्यांनी त्या ठिकाणी समज दिलेली आहे. कारण ते नेतृत्व आहे, पद ते देतात, पक्षात ते ठेवतात, शेवटी तो जो साहेब दादा जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे.